नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्रातील निवडणूक निकालानंतर अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या मुख्यमंत्रीपदावरील सस्पेन्स आता संपला आहे. मुंबईत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या उपस्थितीत झालेल्या कोर कमिटीच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर आता देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. 5 डिसेंबरला फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे कोट्यवधीची संपत्ती आहे, ज्याचा खुलासा त्यांनी निवडणुकीदरम्यान निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात केला आहे. देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी निवडणूक आयोगासमोर सादर केलेल्या त्यांच्या मालमत्तेच्या तपशिलानुसार त्यांची एकूण संपत्ती 13.27 कोटी रुपये आहे, तर त्यांच्याकडे रुपये 62 लाख आहे. एका राजकीय संकेतस्थळावरील माहितीनुसार निवडणूक प्रतिज्ञापत्राचा हवाला देत 2023-24 या वर्षात देवेंद्र फडणवीस यांचे एकूण उत्पन्न 79.3 लाख रुपये होते, तर त्याआधीचे वर्ष सुमारे 92.48 लाख रुपये होते, असे सांगण्यात आले आहे. निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नीच्या बँक खात्यात 5 लाखांपेक्षा जास्त रक्कम जमा आहे. याशिवाय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी शेअर बाजार, बॉन्ड्स किंवा डिबेंचरमध्ये कोणतीही गुंतवणूक केलेली नाही. परंतु पत्नी अमृता फडणवीस यांची बॉन्ड, शेअर्स आणि म्युच्युअल फंडामध्ये सुमारे 5.63 कोटी रुपयांची गुंतवणूक आहे. याशिवाय देवेंद्र फडणवीस यांच्या NSS postal saving खात्यात 17 लाख रुपये जमा आहेत, तर त्यांच्याकडे 3 लाख रुपयांची LIC policy देखील आहे. जंगम मालमत्तेचे इतर तपशील पाहिल्यास देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुमारे 450 ग्रॅम सोने आहे आणि त्यांच्या पत्नीकडे 900 ग्रॅम सोने आहे. त्याची किंमत सुमारे 98 लाख रुपये असल्याचे सांगितले जात आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या नावावर एकही गाडी नाही आणि त्यांच्या पत्नीकडेही चारचाकी गाडी नाही. आणि फडणवीस यांच्यावर त्यांच्या पत्नीने घेतलेल्या 62 लाखांच्या कर्जाची जबाबदारी आहे. आता महाराष्ट्रात पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या स्थावर मालमत्तेवर निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्या आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या नावावर 1.27 कोटी रुपयांची शेतजमीन नोंदवण्यात आली आहे. निवासी मालमत्तेवर नजर टाकली तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर 3 कोटी रुपयांचे घर आणि 47 लाख रुपयांचे सुमारे दुसरे घर आहे. याशिवाय त्यांच्या पत्नीच्या नावावर 36 लाख रुपयांची निवासी मालमत्ताही नोंदवण्यात आली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.